नमस्कार सर्वांना, मी पूजा, पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला चमचमीत अशी कैरी भेळ बनवून दाखवणार आहे. तर उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत आणि सुट्ट्यांमध्ये मुलांना काहीतरी चटपटीत असं नाश्त्यासाठी खाण्यासाठी लागतं आणि उन्हाळ्यामध्ये कैरीचा सीझन मस्त छान असा सुरू झालेला आहे. तर ह्या पद्धतीची तुम्ही बाजारामध्ये आपल्या कैऱ्या आलेल्या आहेत तर त्यावेळेस तुम्ही अगदी चमचमीत अशी ह्या पद्धतीची कैरी भेळ बनवू शकता. तर मी आज तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने चमचमीत झटपट तयार होणारी कैरी भेळ बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे सर्व साहित्य घेतलेले आहे. सर्वात अगोदर आपल्याला हे सर्व साहित्य आहे ते व्यवस्थित असे स्वच्छ धुवून कट करून घ्यायचे आहे. तर मी इथे भेळ बनवण्यासाठी कांदा, टोमॅटो, फरसाण, चुरमुरे, कोथिंबीर, कैरी, त्याचबरोबर काकडी घेतलेली आहे. तर जे तुम्हाला इथे साहित्य असेल तुमच्याकडे ते तुम्ही साहित्य घेऊ शकता. तर आपण इथे कैरी भेळ बनवण्यासाठी सर्वात अगोदर मी इथे कैरी घेतलेली आहे. कैरी आपल्याला स्वच्छ धुवून त्याचे छोटे छोटे तुकडे कट करून घ्यायचे आहे. तर मी ते अर्धी कैरीचे छोटे छोटे तुकडे कट करून घेतलेले आहे व अर्धी कैरी मी बाजूला ठेवून घेतलेली आहे. तर इथे आपण आज भेळ बनवण्यासाठी सर्वात अगोदर मी 2 वाटी चुरमुरे घेतलेले आहे. चुरमुरे आपल्याला छान असे कडक करून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकताय 2 वाटी चुरमुरे घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर 1 वाटी फरसाण घेतलेले आहे. तर आपल्याला 2 वाटीसाठी 1 वाटी फरसाण इथे मी भेळीसाठी घेतलेले आहे. तर आपल्याला सर्वात अगोदर फरसाण इथे अर्धी वाटी फरसाण चुरमुऱ्यामध्ये घालून घ्यायचे आहे. तर हाताने कुस्करून मी इथे थोडे थोडे फरसाण चुरमुऱ्यामध्ये घालून घेतलेले आहे. तर फरसाण घातल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये बारीक कट करून घेतलेला 2 मीडियम आकाराचे टोमॅटो आहे ते आपल्याला घालून घ्यायचे आहेत. भेळीमध्ये सर्व लागणारे पदार्थ आपल्याला छान बारीक असे कट करून घ्यायचे आहेत. तर ह्या पद्धतीने मी छान टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तो घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी 1 वाटी काकडी घेतलेली आहे. काकडीच्या वरची साल काढून काकडी छान अशी बारीक कट करून घेतलेली आहे. त्याचबरोबर 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले होते तेही चुरमुऱ्यामध्ये घालून घेतलेले आहे व अर्धी कट करून घेतलेली कच्ची कैरी मी इथे चुरमुऱ्यांमध्ये घालून घेतलेले आहे. त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. तर ही कलरची मिरची पावडर आहे. इथे घरगुती काळा मसाला थोडासा घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर घरकुल काळा मसाला मी इथे घेतलेला आहे, तोही थोडासा घालून घेणार आहे. मसाल्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. चवीनुसार मीठ घालायचे आहे व आंबट गोड गुळाचे व चिंचेचे पाणी तुम्ही तुमच्या चवीनुसार घालून घेऊ शकता. तर मी ते आंबट गोड पाण्याचा वापर करून घेतलेला नाही. थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे व पोहे खाण्याच्या चमच्याने 4 चमचे मी इथे पाणी घालून घेतलेले आहे. म्हणजे आपली भेळ जास्त सुकी होणार नाही, त्यासाठी इथे मी थोडेसे पाणी घालून घेतलेले आहे. पाणी घालून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून आपल्याला ही भेळ व्यवस्थित अशी एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने सर्व भेळ मी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. मिक्स करून घेतल्याच्या नंतर इथे आपण शिल्लक ठेवलेले सर्व फरसाण आहे ती मी इथे थोडे फरसाण आणखी घालून घेणार आहे व त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने फरसाण व कोथिंबीर घातली की आणखी मी इथे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स करून झाले की बघू शकता अगदी छान अशी इथे आपली चमचमीत कैरी भेळ बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही ह्यामध्ये लिंबाचाही वापर करून घेऊ शकता, पण मी इथे कच्च्या कैरीचे प्रमाण जास्त प्रमाणात घेतल्यामुळे लिंबाचा वापर करून घेतलेला नाही. तर एका प्लेटमध्ये ही सर्व भेळ मी बाजूला काढून घेतलेली आहे. तर बघू शकता अगदी छान चमचमीत कच्ची कैरीची भेळ आपली इथे सोप्या पद्धतीने बनवून तयार झालेली आहे. तर प्लेटमध्ये सर्व कच्ची कैरीची भेळ मी इथे बाजूला काढून घेतली की त्यामध्ये मी आणखी थोडेसे वरच्या बाजूने फरसाण घालून घेतलेले आहे. त्याचबरोबर मी इथे थोडीशी कोथिंबीरही घालून घेणार आहे. तर अगदी बघू शकता चमचमीत अशी इथे आपली कच्च्या कैरीची भेळ बनवून तयार झालेली आहे. तर इथे अर्धी शिल्लक राहिलेली कच्ची कैरी आहे त्याची मी इथे ह्या पद्धतीचे उभे काप करून घेतलेले आहे. तर हे सर्व काप मी इथे प्लेटच्या बाजूला लावून घेतलेले आहेत व आपण भेळ खाताना कच्च्या कैरीचे काप तोंडी लावू शकता. तर बघू शकता अगदी चमचमीत अशी कच्च्या कैरीची भेळ आपली बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनल.